जरांगे पाटलांचा तोल सुटलाय, त्यांचा बोलविता धनी कोण? फडणवीसांवर आरोप करताच नरेंद्र पाटील आक्रमक. मनोज जरांगे पाटील यांचा तोल सुटत चाललेला आहे. त्यांचा बोलविता धनी कोण आहे हे वारंवार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करतात. याच फडणवीस यांनी अण्णासाहेब पाटील मंडळ जिवंत करून हजारो मराठा तरुणांना उद्योगासाठी मदत केली आहे. सारथीमधून मराठा विद्यार्थ्यांना शिक्षणात मदत मिळत आहे, असे माथाडी कामगारांचे नेते नरेंद्र पाटील म्हणाले आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी देवेंद्र फडणवीसांवर आरोप करताच नरेंद्र पाटील आक्रमक झालेले आहेत. त्यांनी जरांगेबाबत माध्यमांशी संवाद साधलेला आहे. नरेंद्र पाटील म्हणाले, जरांगे पाटील यांनी उगाच भलतीकडे आरोप करू नयेत, नाहीतर सगळा विषय वेगळ्या मार्गावर जाईल. जरांगे मराठा आणि कुणबीमध्ये वाद निर्माण करत आहेत.
मनोज जरांगेंचा आता तोल सुटत चाललेला आहे. आज मनोज जरांगेंनी सांग सागर बंगल्यावर जाण्यासाठी जे वक्तव्य केलेलं आहे, या सागर बंगल्यामध्ये जे नेते राहतात devendrafadnavis आहेत, यांच्याच माध्यमातून पहिल्या टप्प्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळालं. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या मुळे पंच्याहत्तर हजार मराठा उद्योजक झालेत. तर सारथीमधूनच आज महाराष्ट्रामध्ये आणि कित्येक परदेशामध्ये मुलं शिकतेत, पीएचडी केलेत. आता जरांगेंचं एक एक पत्ता उघड होत असताना जे त्यांच्यावरती टीका करतेत त्यांच्याबद्दल त्यांनी बोललं पाहिजे. फडणवीस साहेबांच्यावरती वारंवार बोलून जरांगेंच्या मागचा बोलता धनी कोण आहे हे हळूहळू आता बाहेर पडायला लागलेलं आहे. म्हणून मराठा बांधवांनो, जरांगेंची भूमिका जी आहे ती अयोग्य आहे, मराठा द्वेषी आहेत. जाणीवपूर्वक हे मराठा आणि कुणबीमध्ये अंतर निर्माण करण्याचा प्रयत्न करते. सगळे सोयरेबद्दलही राज्याचे मुख्यमंत्र्यांनी सहा लाख हरकती जे आलेले आहेत या सहा लाख हरकतीचा निर्णय झाल्यानंतरच त्याच्याबद्दल निर्णय घेऊ हे स्पष्ट झाल्यानंतरही वारंवार जरांगे हे त्या ठिकाणी devendrafadnavis साहेबांच्या बद्दल बोलतात. कृपया करून जरांगेंनी आपलं तोंड सांभाळावं, नाहीतर हा विषय पूर्णपणे बाहेर चाललेला आहे. कृपया मराठा समाजाने या विषयावरती गांभीर्याने लक्ष द्यावं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.